अगदी मार्केटमध्ये मिळतात असेच कुरकुरीत कोबी मंचूरियन कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत आणि त्यासाठी मी इथं खास सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. जास्त वेळ न करता बघूया आपण कोबी मंचूरियन. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम मी इथं एक वाटी पातळ पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. अजून थोडेसे घेत आहे म्हणजे पूर्ण कोबीला हे पुरेल. आणि याची मस्त अशी बारीक पावडर बनवून घ्यायचे, जसं आपण रवाळ पीठ बनवतो तसं. आता याच्यामुळे काय होतं, कोबी मंचुरियन हे खूप छान कुरकुरीत होतात. याऐवजी कोणी कोणी कॉर्नफ्लॉवरही घालतात, पण त्याची चवपेक्षा याची चव खूप छान लागते. आता या ठिकाणी मी पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबीचा कांदा नेहमी ताजाच हवा. जर तो मऊ असला, 2-3 दिवसांचा असला तर तो मऊ पडतो आणि खिसायलाही अवघड जातो आणि त्याचा खूप उग्र वास येतो. त्याच्यामुळे पत्ताकोबी नेहमी फ्रेश ताजीच घ्यायची. आता जाड खिसणीवर हे खिसून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता, असा जाड करून घ्यायचा किस. आता या ठिकाणी मी हा पूर्ण पत्ताकोबी किसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये खूप सारं पाणी आहे, याला हलकंसं पिळून घ्यायचं. अगदी थोडंसं पिळून सण याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून पत्ताकोबीला जास्त पाणी सुटणार नाही. आता याच्यामध्ये पोहे घालून घेऊ. अर्धी वाटी पोहे मी याच्यात टाकत आहे. त्यानंतर अर्धी वाटी मैदा घालत आहे. आता याच्यामध्ये टाकायचा आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस टाकायचा आणि 1 चमचा, अगदी चमचालाही कमी खायचा कलर घालायचा, याच्यामुळे कलर खूप छान येतो. 1 चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ. कलर नाही टाकला तरी काही हरकत नाही, तरीसुद्धा याचा कलर खूप मस्त येतो. आता याला हातानेच मस्त एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित एकत्र करायचं. हे बघा, इथं पाणी पिळल्यामुळे काय झालं, हे खूप छान झालेलं आहे. याचा बॅटर खूप असं मऊ झालेलं नाही, पाणी सुटलेलं नाही आणि याचे मंचुरियन हे खूप कुरकुरीत होतात. म्हणून असंच करायचं नेहमी. 2 मिनिटांनंतर आता याचे आपण मंचुरियन तळून घेऊ.
आता इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मस्त तापवून घ्यायचं आणि असे छोटे छोटे गोळे करून तेलामध्ये सोडायचे. आता हे तळताना गॅसची फ्लेम ही जास्त हाय नको, लो ते मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचे. हाय हीटवर काय होतं, याचा कलर तर बदलतो पण ते आतून खूप कच्चे राहतात आणि ते कुरकुरीत होत नाही आणि ते करपल्यासारखे होतात. म्हणून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची. आता हे टाकून झाले आणि याला छान तळून घ्यायचे. कोबी मंचुरियन बनवताना नेहमी कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी पोह्यांचं पीठ घालायचं, याच्यामुळे मंचुरियन खूप कुरकुरीत होतात. हे बघा किती छान कोबी मंचुरियन इथं तळून झालेले आहेत. आता हे सगळं काढून घेते आणि पुन्हा उरलेल्या पिठाचे मंचुरियन तळून घ्यायचे. आता हे कसे खायचे, कसेही खा, हे कसेही छान लागतात. अगदी चटणीसोबत खा, सॉससोबत खा किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा हे खूप भन्नाट लागतात, चवीला खूपच जबरदस्त लागतात. आता याला छान तळून घ्यायचे आणि हे सुद्धा काढून घ्यायचे. पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की मंचुरियन तळताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. हे बघा किती छान कुरकुरीत कोबी मंचुरियन इथं तयार झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे, त्यासाठी आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सर्वप्रथम हा तुम्हाला दिसेल.